नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली, आपल्या नवनाथ भक्ती सार शृंखलेमधले आजचं आपण पंधराव्या अध्यायाचं फलित बघणार आहोत. पंधराव्या अध्यायामध्ये तुम्ही चित्र बघू शकता, मच्छिंद्रनाथ आणि मारुती यांचं या अध्यायाच्या प्रसंगामध्ये युद्ध झालेलं होतं. त्यानंतर त्या युद्धानंतर त्या दोघांची समेट झाली आणि पुढचा अध्याय. तर इथे पंधराव्या अध्यायाचं जे फलित आहे आणि कथन आहे ते असं म्हटलेलं आहे. पंचदशात सोडाळ कथन, कानिफा मारुतीचे युद्ध कंदन, उपरी स्त्री राज्यात जाऊन आतिथ्य पूर्ण भोगिले. तो अध्याय गाता ऐकता नित्य, घरचे दारचे कलह नित्यकृत्य, शांती पावनी सर्व सुखात निर्भयपणे नांदेला. म्हणजे तिथे असं म्हटलेलं आहे, पंचदशामध्ये कानिफा मारुतीचे युद्ध झालेलं, त्यानंतर त्यांनी त्यांचं तो गैरसमज दू हनुमंताने मच्छिंद्रनाथांची परीक्षाच बघितलेली की ते स्त्री राज्य सांभाळू शकता की नाही. ते झाल्यावर हनुमंताला जेव्हा खात्री पटली की मच्छिंद्रनाथ स्त्री राज्य सांभाळू शकता, मग त्यांनी ते युद्धामध्ये तिथे दोघांनी पण त्या युद्धाची शांती केली आणि पुढे मग मच्छिंद्रनाथ स्त्री राज्याकडे निघाले. तर ह्या अध्यायाचं नित्यपठण केले असता घरचे दारचे कलह नित्यकृत्य म्हणजे घरामध्ये किंवा घराच्या बाहेर ज्या आपण काही वाद असेल, कलह असेल, तर त्या कलहाचं शांती पाहून सर्व काही सुरळीत होईल, व्यवस्थित चालू होईल. तर असं या पंधराव्या अध्यायाचं फलित आहे. याच्या अध्यायाने म्हणजे घरामध्ये पण काही मतभेद असेल, वादविवाद असेल, विचार पटत नसेल, कौटुंबिक कलह असेल, त्याचंही निवारण या पंधराव्या अध्यायाच्या फलिताने प्राप्त होतं. तर उद्या आपण बघूया सोळावा अध्याय. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.